मित्रांनो, हॅपी दिवाळी. पाण्यावर चालणारा दिवा कधी बघितलाय का मित्रांनो? या दीपावलीसाठी असा दिया Water Lamp जर तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण बघा. चला तर विज्ञानाच्या साहाय्याने कसा पाण्यावर चालणारा दिवा बनवायचा हे या ठिकाणी आपण बघणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी हा ग्लास आहे, या ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे मित्रांनो. आता हे माझ्याकडं झेंडूचं फूल आहे, थोडं याला डेकोरेट करण्यासाठी आपण याचा उपयोग करूया. हे गुलाबाचं फूल आहे, याच्या पाकळ्या देखील आपण आपल्या दिव्याला डेकोरेट करण्यासाठी या ठिकाणी वापरूया. यामध्ये टाकल्यानंतर आपला होणारा दिवा अतिशय सुंदर दिसेल मित्रांनो. या यानंतर आपल्या या ग्लासला डेकोरेट केल्यानंतर आपण काय करायचं मित्रांनो, वरून दोन तीन चमच या ठिकाणी गोडतेल टाकायचं आहे सेंटरला. या या ठिकाणी मित्रांनो हा एक प्लास्टिकचा पतला एकदम तुकडा आहे, याला मी यामधून काय केलं, छिद्र पाडून अशी वात, दिव्याची वात ओवून घेतली. आणि काय करायचं, ही वात या ग्लासमध्ये सेंटरवर ठेवायची मित्रांनो. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपला दिवा आता पेटवण्यासाठी रेडी आहे. चला बघा, या ठिकाणी मी ही वात पेटवत आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तयार झालेला आहे आपला दिया Water Lamp, पाण्यावर चालणारा दिवा. मित्रांनो, हा जादुई पाण्यावर चालणारा जो दिवा आपण या ठिकाणी बनवलेला आहे, याच्यामध्ये दडलेला आहे विज्ञानाची जादू, the power of physics. बघा मित्रांनो, या पाण्यावरती आपण काय केलं, या ठिकाणी दोन तीन चमच तेल टाकलं आणि हे तेल पाण्यावर तरंगते, कारण तेलाची Density पाण्याच्या Density पेक्षा कमी असते, म्हणून तेल पाण्यावर तरंगते आपल्याला माहित आहे. म्हणून त्या Density उपयोग या ठिकाणी घेऊन या ठिकाणी हे त्यावर आपण ही वात ठेवलेली आहे आणि ती वात या ठिकाणी पेटवलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण दिया Water Lamp, पाण्यावर चालणारा जादुई दिवा या ठिकाणी मित्रांनो आपण बनवलेला आहे. आपण सर्वांनी असेच पाण्यावर चालणारे दिवे, दिया Water Lamp आपल्या घरी देखील बनवावे आणि आपल्या अंगणाची, आपल्या घराची शोभा आपण सर्वांनी या ठिकाणी वाढवावी. तर मित्रांनो, कळालं मग विज्ञानाचा जादुई प्रयोग दिया Water Lamp. मित्रांनो, असेच नवनवीन विज्ञानाचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हॅपी दिवाळी मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.